एक घी पोड़ी Dosa करो ना.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, विरुद्धच्या विनय राणे, सर्वांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आपण माटुंगा सिरीज चालू आहे. मी प्रिव्हियस ब्लॉगमध्ये म्हटलं की जम्प करीन, पण नंतर की आम्ही असंच गेलेलो खाली, तर म्हटलं जम्प नको करूया, आपण परत कंटिन्यू ठेवूया तो आहे तो ब्लॉग माटुंग्याचा.
हां. हो.
तर आम्ही असं ठरवलं की मग मनीजला गेलो. मनीज म्हणजे जुनावाला मनीज सगळ्यांना माहिती आहे, जे South Indian hotels, joints, food joints, ते रेस्टॉरंट्स ते माहिती आहेत.
हां. रेस्टॉरंट आहे. हां.
पण तिथे नाही गेलो आम्ही. आम्ही गेलो मनीज कॅफेला गेलो.
मनीष कॅफे.
तो नवीन झाले, त्याचे पण ब्रांचेस आहेत.
ब्रांचेस खूप आहेत.
एक कोहिनूर स्क्वेअर तिकडे आहे आणि एक या सायनला माहिती आहे, बऱ्याच ठिकाणी आहे,
हो, हो. बऱ्याच ठिकाणी आहे. ठाणा, मुलुंड, घाटकोपर बऱ्याच ठिकाणी त्यांचे ब्रांचेस आहेत.
बऱ्याच ठिकाणी. तर आम्ही काल तिथे गेलो, आज आज गेलो तिथे, सॉरी आज गेलो अचानक. आणि मग बोललो करूया शूट. तर ते पण मस्त चहा वगैरे तो बनवत होता स्टाईलमध्ये.
हां.
त्यांच्याकडे डोसाची व्हरायटीज आहे, मी मेनू दाखवला आहे या ब्लॉगमध्ये.
हो.
डोसाची व्हरायटीज आहे, इडलीची व्हरायटी, अरे बरं कॉईन Idli वगैरे मी वाचलं तिथे.
हां.
मला काय आयडिया, एकदा कुठे वाचलं कॉईन वगैरे, छोटी Idli असणार ती I guess.
छोटी Idli असते. हां.
हा, मग Idli मंचुरियन आपण घेतलं नाही, idli chilli chilli idli chilli घेतली, मला आवडली.
हां. नाही chilli, chilli, chilli.
कॉम्बिनेशन बघा, Idli चिली म्हणजे थोडं चायनीज टाईप झालं विथ सांबार चटणी.
हां.
आणि त्या पण तीन टाईपच्या चटणी होती, एक पुदिना होती, एक लाल कसली बनते ती मला माहीत नाही, तुम्हाला टोमॅटोची चटणी असते कधी थोडी ती, म्हणून ती थोडीशी आंबट लागते बघ सारखी.
हां, हां. टोमॅटो. हां.
आणि दुसरी आपली रेग्युलर खोबऱ्याची चटणी असते ती, आणि एक सांबार.
हां.
ते कॉम्बिनेशन डेडली कॉम्बिनेशन होतं एकदम तयार. म्हणजे मी पहिला ऑर्डर घेतली, हातात घेतली, मला काय वाटलं नाही. नंतर खाताना म्हणलो अरे मी चायनीज बरोबर चटणी खाणार, पण मला आवडलं ते, काय वाईट नव्हतं, सगळं चांगलं होतं. तिथे गर्दी होती.
हां, गर्दी होती.
आम्ही मग कोल्ड टी घेतली, को सॉरी कोल्ड टी नाही, मला cold T मला आवडते, ice tea.
कॉफी, cold coffee, ice tea.
Cold coffee घेतली आम्ही, कोल्ड कॉफी घेतली, मग ती पण चांगली होती. आणि त्यांनी ते पण जरा चांगले सपोर्टिंग होते स्टाफ सगळे, म्हणजे ते Dosa बनवताना.
हां.
आणि त्यांनी एक कुठला तो Dosa सांगितला, सेट Dosa, एवढा छोटा होता.
हं. सेट Dosa.
मी त्याला विचारलं काय आहे, बोलतो सेट Dosa आहे. आपण आता आम्ही
त्यांच्याकडे खूप खूप व्हरायटी आहे. म्हणजे आता कोहिनूर स्क्वेअरला आम्ही गेलेलो ना, तर त्यांच्याकडे मटका Dosa पण येतो. सो मटका असतो, त्याच्या खाली मसाला असतो, म्हणजे मटक्याच्या आतमध्ये एंडला मसाला असतो आणि वरती असं ट्रायंगल शेपमध्ये असा Dosa असतो.
हम्म. हम्म, हम्म. ओके,
हां, असं बरंच आहे म्हणजे त्यांच्याकडे दाबेली Dosa आहे, पिझ्झा Dosa आहे.
इथे पण होतं, इथे पण होतं, इथे पण होतं, इथे पण होतं.
हां, इथे पण आहे, इथे पण आहे.
हे तेच म्हणित की मी पण सांगू शकत नाही, आम्ही सांगू शकत नाही की तेच ब्रँच आहे का वेगळं आहे काय.
हां, मी नाही हां, नाही माहिती.
हां, ते तर ज्याला माहिती आहे कमेंट करून सांगू शकता.
हो. कमेंट करून हो.
पण आम्ही ते पण कवर करणार आहे रेस्टॉरंट मनीषचं, कॅफे मद्रास पण एकदा कवर करू.
हां, ते मस्तच आहे. हां, हां.
तर नक्कीच हा ब्लॉग बघा, सगळ्यांना आवडेल. सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत लोकांना शेअर करा. आणि तुम्ही असे कुठे गेले असाल माटुंगामध्ये अजून कुठे आम्हाला माहीत नसेल तर सांगा,
हं. किंवा तुम्हाला वाटतं की आम्ही अजून कोणती वे वेगळं ठिकाण कव्हर करावं तर ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
सांगू शकता. आणि मागे मी सांगितलं पेड प्रमोशन पण आपण करतोय आता, तर कोणाला असेल तर सांगू शकता.
करतो, येस.
टिल then Hariom Shri Ram नाथ सहित नाथ सहित नाथ सहित.
कसं वाटतं तुला सांग, टेस्ट करून सांग. चांगलं आहे,
हम खाऊ दे. हम्म.
टेस्टी आहे.
खरंच शेजवान Idli आहे.
ही ॲक्च्युली शेजवान Idli आहे, शेजवान Idli आहे आणि त्याच्यावर ना आणि सांबार दिला आहे.
आम्ही बरेच दिवस
ही चटणी ही लाल चटणी असते, थोडीशी आंबट असते ना ही, थोडीशी हां.
चटणी दिली. हम्म. हम्म. टोमॅटो.
आणि ही आपली रेग्युलर चटणी आहे. हे बघा, हे मनीष आहे ते. आणि आपली हॉटेलची लाईन असते ती वेगळी आहे ना I guess.
मला वाटतं ते ते दुसरं
हां, आणि हा सर्कल आहे, इकडनं माटुंगांना आपण सायनवर येतो आणि इकडून आपण मागून जातो दादरला परत तिथे. आणि हा फाय गार्डनचा रस्ता इकडे मागे. आणि इकडे समोर अप्सरा आईस्क्रीम वगैरे आपण बघायचं ना, कूलर कॅफे आहे ना, सगळ्यांना माहिती असेल, हा वास्तवमधला कॅफे आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे, लागूनच आहे त्याला.
ह्यांचे ना खूप वेगवेगळे ब्रांचेस पण आहेत.
त्यांच्या ब्रांचेस आहे त्यांचे कुठे कुठे?
हो, एक कोहिनूरला आहे.
कोहिनूरला.
हम्म, ते पण खूप छान आहे.
अच्छा, चला आम्ही पण टेस्ट करतो, तुम्ही पण टेस्ट करायला सगळ्यांनी.
कसं आहे विनय?
मी मस्त आहे, हे मस्त आहे. कॉफी पण, कोल्ड कॉफी पण मस्त आहे.
कोल्ड कॉफी कसं आहे?
ॲक्च्युली एवढा गरम होत होतं ना, म्हणून एकानं कोल्ड कॉफी घेतली. आम्ही बोललो
मी बनवते त्याच्यापेक्षा पण चांगली आहे.
काय बोलू आता, ब्लॉग याचा चांगला याचं बोलायला लागेल तुला पण टाकायला, पण तुला तो तुझा टेस्टच वेगळी आहे तुझ्याकडे कॉफीची, आणि याची टेस्ट वेगळीच आहे एकदम. हा, डिप्लोमॅटिक शिकलं पाहिजे आता सगळ्यांनी, हसबंड लोकांनी पण. मस्त आहे, इकडे हा कधीतरी.
नाही, ह्यांची ह्यांची कोल्ड कॉफी ना खूप छान आहे.
हा रस्ता आहे ना, हो छान आहे ॲक्च्युली.
आम्ही कोहिनूरला घेतो कधी कधी.
हां, पण आहे ते. तर बघा आता गर्दी बघा केवढी तिथे, आणि खूप जण येतात तिकडे खायला.
मग अशी ते खूपच गर्दी होती, आता जरा कमी झाली आहे.